नमस्कार, मी कोड क्रमांक 5. माझ्या कवितेचं नाव आहे परतीचा पाऊस. तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया, तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया, या या परतीच्या पावसान सार घेल वाया, या या परतीच्या पावसान सार घेल वाया. तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया, तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया, या या परतीच्या पावसान सार घेल वाया, या या परतीच्या पावसान सार घेल वाया. उजवायची होती मले औंदा पोर, सोडवायचं होत मले गहाण घर. चालू कसा संसाराता जीवाले लागला घोर, रातीच गा सपान तुटे दिस निघल्यावर. असा कोणता भोग आला नशिबी गा माया, असा कोणता भोग आला नशिबी गा माया, या या परतीच्या पावसान सार गेल वाया, परतीच्या पावसान सार गेल माया. उसाचा मळा माया उद्ध्वस्त झाला, वावरातला कापूस सारा भिजूनच गेला. उसाचा मळा माया उद्ध्वस्त झाला, वावरातला कापूस सारा भिजूनच गेला. सोयाबीन तूर दाना कुजूनच गेला, दाना दाना वेचू कसा मातीराच झाला. काळ्या धरणीसाठी मी झिजवली काया, या काळ्या धरणीसाठी मी झिजवली काया, या या परतीच्या पावसान सार गेलं वाया, या या परतीच्या पावसान सार गेलं वाया, या या परतीच्या पावसान सार गेलं वाया. आणि या कवितेचा शेवट, अस्मानी सुलतानीचा वाचू किती पाढा, रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा. अस्मानी सुलतानीचा वाचू किती पाढा, रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा. उठेन आणि पुन्हा लढेन घेणार नाही गळफास, लात मारीन पाणी काढीन एवढा विश्वास. अस्मानी सुलतानीचा वाचू किती पाढा, रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा. उठेन आणि पुन्हा लढेन घेणार नाही गळफास, लात मारीन पाणी काढीन एवढा विश्वास. जगण्याचं बळ दे असू दे रे छाया, देवा जगण्याचं बळ दे असू दे रे छाया, या या परतीच्या पावसान सार घेल वाया, या या परतीच्या पावसान सार गेलं वाया. तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया, तोंडाशी आलेला घास सुखान देईन खाया या या. परतीच्या पावसान सार गेलं वाया या या. परतीच्या पावसान सार गेलं वाया या या. परतीच्या पावसान सार गेलं वाया. धन्यवाद.
क्या बात है, खूप सुंदर.